Hello, good morning. Sarika कांचनच्या magical वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसापासून हा व्हिडिओ पेंडिंग होता, पण मी आजारी असल्यामुळे आवाज व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळं व्हिडिओ काही केला नाही, खूप दिवस झालं. तर म्हटलं हा व्हिडिओ तरी टाकावा. तर ह्या व्हिडिओचे शॉर्ट व्हिडिओज तुम्ही यूट्यूबला आणि इन्स्टाला पण बघितले असतील. तर त्या दिवशीचाच ह्या व्हिडिओ आहे. आमच्या दिराचं बोकड होतं, त्यामुळे आम्ही सगळे गेलो होतो तेव्हाचा. तर आम्ही सगळेजण आलो आहोत त्यांच्या घरी. तर बोकड शिजूस तर इथं थोडासा नाश्ता करायचा चालू आहे. पूजा आली होती, पूजा म्हणजे माझी पुतणी, आणि तिने खायला आणलं होतं, तेच आम्ही खात बाहेर बसलो होतो. हा तिचा मुलगा आहे छोटासा, म्हणजे नातू आहे माझा. आणि कांचन इथं भाकऱ्या करत होती, कारण पूजाला लवकर जायचं होतं, त्यामुळे तिच्यासाठी गॅसवर भाकऱ्या करायला लागली होती. इथं बोकड पण शिजलेलं आहे, आता रस्सा वगैरे तयार आहे. इथं मटण पण शिजले. ते पहिल्यांदाच आले होते, एकतर ते कुठं जात नाहीत, त्यामुळे त्यांना लवकर माघारी जायचं होतं, त्यामुळे गॅसवर त्यांच्यासाठी भाकरी केल्या होत्या. आणि मटण च शिजलेलं आहे इथं, कांदा पण चिरला आहे. तर ही पूजा आहे आणि हा गण आहे माझ्या दिराचा, तीन नंबरच्या दिराचा मुलगा. तर ह्या माझ्या जाऊबाई आहेत, यांचंच बोकड होतं, तर त्यासाठी आम्ही लवकरच जेवण वाढायला लागलो आहे. तुम्ही बघू शकता इथं मटण किती छान दिसायला लागले. आणि वाढूच तर इथं ही सगळी वेटिंगला आहे, ही सगळी आमची फॅमिलीच आहे, म्हणजे दीर, दिराची मुलं, जावई बापू, मुलीचे दोन मुलं, आणि हे दोन मोठे आहेत ते माझ्या मोठ्या दिराचे दोन मुलं आहेत, आणि ते पिंक शर्टवाले आहेत ते माझे तीन नंबरचे दीर आहेत. तर पोराला नाना असलं म्हणजे दुसरं कोण लागत नाही, त्यामुळे बसलेत सगळे नानापाशी. ताटं झालं इथं वाढून, आता जेवायला आले सगळे. ते ते पिंक शर्ट आहे ते ह्यानी आहेत. त्याच्यानंतर पुतणीचा मुलगा आहे दादू, नंतर जावई बापू, असे सगळेच बसलेत. अशा प्रकारे जेवण करून झाले आता त्यांचं. ही तिघं आहेत ते माझ्या मोठ्या दिराची मुलं आहेत, दोन मुलगा आणि एक मुलगी. तर आता पूजा चालली. तुम्ही अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, जेव्हा पूजा जाणार असते तेव्हा तिच्या नाना तिच्यापाशीच असतात, तिला व्यवस्थित गाडीवर बसवून ओढणी वगैरे अडकती का ते बघून मग ते साईडला येतात. अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर आता पूजाला घालवून परत सगळ्या आम्ही इथं भाकऱ्या करायला लागलो आहे. मी काय करत नाही, मी फक्त व्हिडिओ करते. तर पलीकडे कांचन आहे, या माझ्या जाऊबाई आहेत, जावांच्या सुना आहेत. तर सगळ्यांनी परत चुलीवर भाकऱ्या करायला सुरुवात केली, कारण हळूहळू पाहुणे यायला सुरुवात व्हायला लागली होती. तर जसे पाहुणे येत होते तसं भाकऱ्या करून चालू होतं. तर दुपारी सगळे येऊन गेले, परत रात्री डबल यायला लागले. मग परत अजून रात्री भाकऱ्या बनवायला सुरुवात केली. तर असे येत येत जातच होते भरपूर पाहुणे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.